कोण आले? कोण आले उंदील मामा? अरे असं फेकत का दप्तर?
काय सोडून कामा गेले.
कोण?
बाबा.
बाबा तुला न्यायला आलते?
अं, कामा गेले.
कामाला गेलेत. कुठं सोडलं तुला? तुला कुठं सोडलं?
माझ्या खाली.
हां,
माझ्या खाली.
मामाच्या घरापाशी आहे.
हं.
बर.
याला चालत.
चालत आला तू? बर, चल कपडे काढ, काढ कपडे. येतात का बघू तुला? आवर पटपट कपडे काढ, ते डबे डब्बा बाटली काढून ठेव, जा जा. काय झालं? आवर पटकन कपडे काढ, आवर.
काय हे?
तुला येतात ना गुंड्या? सकाळी लावला तुझी तू, आता काढ की तुझं तू. मग येतंय का बघू बाळाला. खुर्चीवर ठेव.
सू.
काय करायचंय?
सू लागली.
सू लागले, जा की मग बाथरूममध्ये जा. हातपाय पण स्वच्छ धुवून या.
उद्या गणपती बाप्पा येतोय.
गणपती बाप्पा येत आहे,
उद्या सुट्टी आहे.
सुट्टी आहे.
हं.
कुणी सांगितलं?
मॅडमनी.
मॅडमनी सांगितलं.
हं.
बर.
उद्या गणपती बाप्पा नाही तुला.
आपल्याला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आणू आपण.
का गं?
अरे आपल्या तात्या गेले वारलेत की नाही, त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा काय आपल्याला गणपती बाप्पा आणायचं नाही. पुढच्या वर्षी आपण छान छान मोठा मोठा आणूया.
अगं तिथे लय एवढा शोट आहे.
छोटा नाही पण मोठा आणू पुढच्या वर्षी. हां चला आता तोंडात पाय पुसून कपडे घाला, चला.